होय.
बोल ना.
ते काल कॉफी शॉपला गेलता तू?
अरे हा, काल तुला काय सांगू,
आणि लय राडा झाला वाटतं तिकडं. काय झालं नेमकं?
काय गेलो बसलो थोडं चांगलं मस्त बोलत होतो गोड गोड. तेवढ्यात तिचे आई बाप आणि तिथे भाऊ आला आणि काय तिला घेऊन गेली सगळी निघून.
हा. आम्ही दोघं आलतो, पण काय येऊस तर सगळं मिटलं होतं. होय.
अरे काय सांगू,
अरे बरं ती जाऊन दे, पण तुला हाणलं फिरलं तर नाही ना त्यांनी?
नाही ते आले तिचा बाप.
आणि हाणला असतं तरी सांगणार आहे.
ते सांगत असतं का?
हा, असं नाही भाऊ, आपण खतरनाक विषय केला असता मग. पण विषय काय झाला, तिचा भाऊ होता, अरे आडून लय हाणला असता बघ.
हा.
फक्त भाऊ गप्प बसावं लागतं रे, बाकी काय नाही.
नाही नाही, ते दमच नाही रे, दम नाही.
त्याने त्याने तुला हाणलं असतं, तो त्याला नाही.
अरे
काय
नाही, ह्याच्यात दम नाही रे, पहिल्यापासूनच असं आहे.
अरे असा तुडावला असता की मापच नाही.
नाही ना.
मग काय तर.
अरे भावा, अरे खरं ती फक्त म्हणली भाऊ आहे म्हणून ग बस. चांगलं सुमडीत चाललं होतं बरं का, कुणीतरी टीप दिली, फक्त सापडला पाहिजे ना रे.
ती जाऊ दे मुलगी, मग काय झालं की नाही का नुसतंच आपलं हेलपाटा.
कशाचं काय, अख्खी फॅमिली आली, सगळं झालं, टीप 100% कोणतरी दिली.
कसं आहे ना, बरं असतं र आधी सगळं व्हायचं आलं म्हणजे मग काय ते घरचे येऊ नाही येऊ काय नसतं एवढं.
अरे तुला निदान गर्लफ्रेंड तरी आमची द्या खरं पोरी बरं ओळख बिळख करून काहीतरी.
तू कायमचाच भुरटेपणाला काय येऊ. ही सोनी.
तू ह्याच्याकडे बघत होती बरं का ती.
हा.
मी पण बघितलं.
आता
काय तुला काय म्हणायचे खरंच.
ती ऐक, तिने दोनदा तुझ्याविषयी मला विचारले, पण मला वाटत होतं.
अरे पण याच्यात नाही दम, ह्यो काय जाणार आहे अरे
ए गप्प लागा, काही नको सांगू.
विचार जा.
झाला का एकटी चालली पाय जा, एकटी चालली
अरे झाला का विचार, विचार
नाही याच्यात दम.
विचार कुठं.
बघतो काय तोंडाकडे बघून मग जा.
हा म्हणे ना.
हा तू तू तुलाच हा म्हणते का ती जा.
अरे तुम्ही ऐका, तुम्ही नेर घ्या. अरे नाही याच्यात दम, ह्यो काय जातोय.
अरे ए
अरे भाऊ जाऊन दाखव,
जा जा जा.
अरे मॅटर होईन लागा काहीतरी.
चल अरे जाऊन दाखव तुम्हाला.
नाही होत जा, आम्ही आहे ना आम्ही.
अरे हानी तिचा बाप मला तुड तुड तुडीन माहिती का?
काय नाही करत का?
मग कशाला सांगत मग हाय नाही गर्लफ्रेंड द्या आणि काय द्या.
मी काय बोललो तुम्हाला दम नाही याच्यात, तुम्ही राहू द्या.
ए
नाही भाऊ ते दम, जाऊन दाखव, फक्त विचारून दाखव तिला.
ए अरे झाला का एकटी चालली आज जा. हा विचारून दाखवतो दम असला तर.
खाताय मारा आता आणि काय.
सोने
काय रे?
थांब ना,
काय?
तुला एक विचारायचं होतं.
हा बोल की.
मला तुला आवडते,
काय?
मला तुला आवडते.
मी आवडते तुला?
हो हो.
अरे मुंगसावणी तोंडाच्या थोबड बघितला का? आरशामध्ये जाऊन एकदा थोबड बघ. हा बाजारातला चष्मा घालून येतो, तुझ्या दातामध्ये एक एक किलोमीटरचं अंतर आहे ना, आला माझ्यावरती लाईन मारायला. होय रे, असं तू विचारलंच कस काय? हा थोबड तोंड्या
अरे अरे आवडली म्हणून सांगितलं.
आवडली म्हणून सांगितलं म्हणजे मला वाटत नव्हतं तुझ्यात मनामध्ये एवढं काळं पांढरं असेल म्हणून, तरी म्हणायचे माझ्या माग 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 का करतोय. आता शिक कळालं, बगड्यावानी तोंडाच्या हाल्यावानी फिरवतो काय माझ्या माग. अरे तिकडे फिरणं अख्ख्या गावामध्ये. हा मला विचारायची तू हिंमतच कशी काय केली, कशी काय केली?
अरे ती पोरं म्हणते तुला बघत होती माझ्याकडे.
होय, मला तेवढंच काम आहे, बाकीचं सगळं सोडते आणि तुझ्याकडे टक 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 बघत राहते.
मग सारखी सारखी कशाला जात असते तिथून आमच्यापासून सारखी?
कुठून? माझी मर्जी, मी कुठून जाईन, मी काय तुला विचारून जाईन का?
आणि होय मी बघाय तोंडात तो तोंडले चांगले काय?
काय? अरे माझ्या तोंडाचं बघायला तू बघ आधी, मी नाही आले तुझ्याकडे, माहितीये का?
हा
आलास लय मला विचारायला तुला.
अरे कशाला तिथून 17 बऱ्या जाते मी?
अरे तुला दिसत नव्हतं का माझं तोंड कसलंय? मग कशाला आला विचारायला? तुला मी लय आवडतं तर कशाला विचारतो रे 17 बऱ्या?
अरे ती पोरं सांगत होती, लय बघत होती तुझ्याकडे.
पोरांना असेल तेवढंच काम, त्यांना विचार आधी आणि तुझ्याकडे बघायला 17 बाऱ्या म्हणजे काय तुला विचारून जाणार आहे का मी?
मग कशाला 17 बऱ्या जात तिथून?
कशाला जाते 17 बाऱ्या? हा, तुझा रस्ता आहे काय?
तुला विचारून जाणार का म्हणजे?
तू बांधलास काय? हा
अरे मी नाही बांधला, पण ती चालला रस्ता, मग कशाला तिथून जाते 17 बऱ्या?
मी नाही बांधला.
आम्ही बसले की आमच्या पुढून सारखी अशी अशी करीत चलती, डुमकत चलती या.
हा, अरे लय तुम्ही, अरे तुम्ही लय हिरो सारखे लागून गेले नाही का तुमच्या पुढे चालायला?
हा अरे हिरो नाही, हिरोच आहेत आम्ही, त्यामुळे तर सारखी येते ना.
अरे बोकडा गप गप, बोकडा कुठला म्हण की सारखी येते.
हा मग
हा, अरे मित्रांनी सांगितलं म्हणून आला मला विचारायला आणि सांगायला लागला इथं थोबाड वर करून, थोबाड तरी नीट आहे का तुझं?
मित्राने सांगितलं ना, अशी बघत होती राका राका म्हणून आलतो.
हा होय, रक्का रक्का कसं बघत आहेत, टक्का मका बघत असतात, रक्का रक्का नाही बघत, कळलं काय?
हा
आधी नीट शब्द तरी शिकून ये मग मला बोल. काय बघतोस तसला?
काय बघतोय म्हणजे?
काय बघतोय म्हणजे?
माझं डोळ्यात मी काही बघन.
परत मला जर विचारलं ना, शप्प सांगते, चपलात कहाणी तुला सांगायला लागले. हा मग हा, तू माझ्या हातो कर काय?
चपला नाही हाणची आणि तुला चपला ना, आम्हाला चपला नाहीत काय?
मी आले होते तुला विचारायला, मी तुझी खोड केली काय का?
आपण बघत नाही कशाला तू?
तुझा हाणायचा काय संबंध? तुझा हाणायचा काय संबंध मला?
हाणाचा काय संबंध म्हणजे?
हा
तुला विचारलं ना शिस्तीत मी, मला तो आवडते हा का नाही, विषय सोडून द्यायचा होता हा का नाही विचारून.
काय विचारायची गरज नाही. विचार, अरे तू विचारायचंच नव्हतं.
अरे पण तू इतकी बोललीच का?
को का बोलली म्हणजे तुझी विचारायचं गरजच नव्हती, का विचारलं तू म्हणजे?
विचारायची गरज नाही म्हणजे.
हा अरे तू माझी खोड केलेली नाही, तुला उलटा टांगून हाणायला लावलं आणि घरी सांगून मग माझं नाव बदल.
ए जा सांग कोणाला सांगायचं त्याला, चल.
हा आला मोठा लय शहाणा मला विचारणारा, विचारायच्या आधी विचार करायचा होता, कळलं का?
हा
हा बघून पण विचारायचं असतं.
कळलं का? हा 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 नाही तर काय.
सांगायला लागलं म्हणे आमच्यापासून कशी जाती, तुम्ही लय मोठे हिरो.
हा हा
अय, काय झालं?
अहो बघा ना, हा मला रस्त्यामध्ये अडवलं आणि मला म्हणतोय मला तुला आवडती नाही काय, चपलाने थोबाड फोडावं ते बी चांबडाच्या तुटलेल्या चपलानेच तोंड फोडीन, चांगले बी नाही, कळलं का?
ए, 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 अरे कशाला असलं ते पोरीला विचारतो रे काय बी? हा
अहो, आवडली म्हणून विचारले.
आवडली? अरे पण तू कुठं ती कुठं? हा तू तोंड बघितलं का? दहशतवाद्यापेक्षा दलिंदर दिसतो तू. आणि लागला होय तिला बोलायला.
हा मी पण तेच म्हणलं, मुंगसावणी तोंडाचा बगड्यावणी मानाचा.
अरे नाही नाही, ह्या पोरांनी ना पोरींना गावात फिरायचंच बंद केलंय. दिसली पोरगी लागली माग. काय रे? हा
वरून मला म्हणतोय त्या रस्त्यावरून कशाला माझ्यापासून सारखी येती जाती सारखी येती जाती, मग काय तू बांधला काय रस्ता? अरे तुला काडीचं काम नाही, मोकार सांड सोडल्यासारखं गावामध्ये फिरतो आणि मला म्हणतो का होय रे तुला विचारून फिरायचं गावामध्ये मी?
काय काय तुला काय लाज बीज थोडंफार?
जास्त बोलते राव.
हा अरे असं रस्त्यात अडून विचारतात का? नाही प्रेम आम्ही बी केल्यात, पण ही पद्धत आहे का?
अहो आवडली म्हणून तर विचारलं ना.
अरे काय आवडली म्हणून विचारलं लका तू काय काय उलटन सुईचा सारखाच दिसतो आणि तिला विचारतात का असं?
आणि मला सांगतो माझ्याकडे बघते माझ्याकडे बघते, तुला सोनं लागलंय का होय रे तसलं?
<laughs> काय ती बळ तरी तुझ्याकडे बघन होय. हा काय जरा जरा विचार करून बोलायचा.
ह्याला मी सांगते बरं का, नीट सांगा नाही तर मी इथं चपला ह्याचं थोबाड फुलीन.
नाही नाही बघ, मारामारी करू नको. जाऊ दे, शेवटी आपल्याच गावातलं पोरग आहे, कशाला त्याचं नाव खराब करते बिचाऱ्याचं.
हे आणि आपल्या गावातलं.
अहो, लग्न बिग्न व्हायचंय. अरे तू कशाला असं येडेवानी वागतो? चांगली पोरगी बिरगी बघून लग्न कर, तुला हौस येतं. हा पटतं का तुला हे?
आता ते मित्रांनी सांगितलं होतं ना, म्हणले लय बघत होते तुझ्याकडे.
हा मित्र मित्र म्हणले ना शेण खा, हा जाऊन नुसता बचा बचा शेण खाईन, एवढा शहाणा आहे तो. खाशील ना?
मित्र लय शहाणे का? मित्रांचं ऐकून असलं उद्योग करतात का? मित्रांचं ऐकतात का?
जाऊ द्या, परत नाही करत असं.
परत नाही करत, परत नाही काय आता तुझं तुलाच पटतंय. चला जावा तुम्ही.
निघ चल हटगुळ्या, आला अरे शेंडी हलवत मला प्रपोज करायला.
हा ना, काय पोरीन आणि शेंड्या का बांधतात बरं ही पोरं, मला तेच कळना.
अहो बघा ना, मला नुसतं नको नको केलंय ह्या गावात ह्या पोरांनी. परत फक्त माझ्या समोर येऊ द्या, मग मी ह्यांचं पण सुमार बघते आणि त्यांच्या घरचं पण बघते बरोबर कसं काय असतंय ती.
चांगली टियाचा नंतर धरून.
ते असणारच आहे. आला ते आला यग कळीन बस पाटकोळी.
हा कोणी गेली कसं थांबलोय.